नमस्कार, मी सचिन मुरार आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित, चाळीस टक्के अनुदानित, नगर परिषदद्वारा संचालित घड्याळी तासिका वेतनावर तसेच फिक्स पे सॅलरीवर आधारित शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत विद्यासागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था यवतमाळ द्वारा संचालित श्री जानरावजी खडसे विद्यालय, तळणी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. ही शंभर टक्के अनुदानित शाळेची जाहिरात आहे. येथे सरळ सेवा भरतीने रिक्त मुख्याध्यापकाचे पद भरावयाचे आहे. माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांचे परवानगी पत्र क्रमांक दिला आहे, दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस. तसेच माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यवतमाळ यांचे मान्यतापत्र आहे. हा क्रमांक आहे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसनुसार. खालील पात्रताधारक शिक्षकांनी मूळ कागदपत्रांसह श्री जानरावजी खडसे विद्यालय, तळणी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ, शंभर टक्के अनुदानित येथे दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक, पद मुख्याध्यापक, प्रवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून भरल्या जाईल. शैक्षणिक पात्रता पदवी आणि शिक्षण स्नातक पदवी अनिवार्य. अनुभव शिक्षकाची कायम वैयक्तिक मान्यता तसेच पाच वर्षापेक्षा अधिक वर्ग आठवी ते दहावी वर्गांना अध्यापन करण्याचा अनुभव. सूचना टीप एक, मुख्याध्यापक पदाच्या मुलाखतीला येताना अर्जासोबत शाळा व्यवस्थापनाचे परवानगी पत्र जोडावे. दोन, वर्ग आठवी ते दहावीला अध्यापन करीत असल्याचे माननीय मुख्याध्यापकांचे पत्र जोडावे. तीन, वैयक्तिक वैयक्तिक मान्यता आदेश जोडावा. चार, शैक्षणिक पात्रतेच्या संपूर्ण छायांकित गुणपत्रिका जोडाव्या. पाच, मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. सहा, नियुक्ती सर्व अधिकार संस्थेला राहील. श्री राजेंद्र रा खडसे अध्यक्ष, श्रीमती रेखा शाह क्षीरसागर उपाध्यक्ष, श्री देवकिरण जा खडसे व्यवस्थापक. जाहिरात क्रमांक दोन, चाळीस टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयाची पदभरती जाहिरात आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. जामिया अरबिया रशिदिया सोसायटी, नालसाहेब चौक, Rashidnagar, Nagpur. Register number F तीन नऊ चार तीन द्वारा संचालित सरकारमान्य अल्पसंख्याक कनिष्ठ महाविद्यालय, विभागीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक, हा पत्र क्रमांक दिलेला आहे, दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस अनुसार उम्मे सलमा मुलींचे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर अठरा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. सूचित करण्यात येते की आमच्या कनिष्ठ महाविद्यालयात खालील कर्मचाऱ्यांचे पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पद प्रयोगशाळा सहाय्यक. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बारावी पास विज्ञान, विज्ञान शाखेतून बारावी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर M S C I T. पदसंख्या दोन, माध्यम उर्दू, रिक्त जागा दोन आहेत आणि माध्यम उर्दू पाहिजे आहे. संवर्ग खुला ओपनमधून भरल्या जाईल. अनुदानाचा प्रकार पहा दिलेला आहे, अंशतः अनुदानित, चाळीस टक्के अनुदानित. विभाग कला व विज्ञान. त्यानंतर सूचना आहे, उपरोक्त पात्रताधारक आणि इच्छुक उमेदवारांनी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने सर्व शैक्षणिक कागदपत्रांसह संस्थेच्या कार्यालयात उम्मे सलमा मुलींचे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर अठरा येथे मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी हा संपर्क क्रमांक दिला आहे, zero seven one two two seven two six zero double two या नंबरवर संपर्क करावा. सचिव, जामिया अरबिया रशिदिया संस्था, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. प्राचार्य, उम्मे सलमा मुलींचे कला विज्ञान कनिष्ठ सॉरी वरिष्ठ महाविद्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. जाहिरात क्रमांक तीन. जाहिरात नगर परिषद हिंगणघाट द्वारा संचालित न्यू म्युनिसिपल कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट पाहिजेत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाकरिता घड्याळी तासिका C H B प्रमाणे अस्थायी स्वरूपात शिक्षकांची आवश्यकता आहे. महत्त्वाची सूचना वरच दिली आहे. शिक्षकांची जी भरती आहे या ठिकाणी ती अस्थायी स्वरूपात आहे, स्थायी स्वरूपात नाही. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. तर या ठिकाणी आपण जाहिरात सविस्तर पाहिली असता किंवा या जाहिरातीचे व्यवस्थित निरीक्षण केले असता आपल्याला असे दिसते की अनुक्रमांक एक ते सातपर्यंत सर्वच पदे म्हणजे उच्च माध्यमिक शिक्षकाची आहे, एक ते सहा. त्यानंतर सात शारीरिक शिक्षक. यामध्ये सर्वच पदासाठी माध्यम दिलेले आहे हिंदी माध्यम. विषय दिले आहे हिंदी, इंग्रजी, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, वाणिज्य, अर्थशास्त्र. या प्रत्येक विषयाची पूर्णकालीन मान्यपद एक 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 पद मान्य आहे सर्वच विषयासाठी. त्यामुळे एकूण सात विषय असल्यामुळे पदसंख्या प्रत्येक विषयाची एक एक पाहिली असता एकूण सात पदसंख्या आहे. त्यानंतर हिंदी विषयासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे M A Hindi B Ed द्वितीय श्रेणी. इंग्रजीसाठी पहा, एम ए इंग्रजी बी एड द्वितीय श्रेणी. इतिहास एम ए इतिहास बी एड द्वितीय श्रेणी. समाजशास्त्र एम ए समाजशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी. राज्यशास्त्र एम ए राज्यशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी. वाणिज्यसाठी आहे एम कॉम बी एड द्वितीय श्रेणी. आणि हिंदी अर्थशास्त्रासाठी दिलेला एक शैक्षणिक पात्रता दिलेली आहे एम ए अर्थशास्त्र बी एड द्वितीय श्रेणी. या सर्वच पदासाठी मानधन आहे, सर्वांना सारखंच मानधन दिलेलं आहे, रुपये एकशे पंचवीस प्रति किंवा घड्याळी प्रति तास, एकशे पंचवीस घड्याळी प्रति तास या सर्वच विषयासाठी मानधन सारखंच राहणार आहे. किती राहणार आहे प्रति तास? एकशे पंचवीस रुपये. सूचना आहे, दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसला वेळ सकाळी दहा वाजता उमेदवाराने मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीस न्यू म्युनिसिपल कनिष्ठ महाविद्यालयमध्ये उपस्थित राहावे. टीप: सदर पदे हे फक्त तात्पुरत्या स्वरूपाचे आहे. श्री हर्षल गायकवाड, मुख्याधिकारी, निवड श्रेणी ऑब्लिक तथा प्रशासक, नगर परिषद हिंगणघाट. जाहिरात क्रमांक चार, श्री गुरु गणेश education trust, sunrise English medium school, Arni, Jain Bhavan, Mahur road, Arni, district Yavatmal, double four five one zero three. Email address दिला आहे S N C A R N I zero two three at the rate Gmail dot com. WhatsApp number दिला आहे double nine two three double one four zero zero seven. Applications are invited for the following post from the deserving candidates. Urgent requirements two thousand twenty four to two thousand twenty five. सूचना दिलेली आहे, अर्जंट रिक्वायरमेंट आहे या ठिकाणी. पोस्ट इंग्लिश विषय आहे. Qualification B A oblique M A B Ed. Number of post एक जागा. त्यानंतर दुसरा विषय आहे सोशल स्टडीज. क्वालिफिकेशन आहे B A oblique M A B Ed, एक जागा. त्यानंतरची पोस्ट आहे फिजिकल एज्युकेशन फिमेल, Qualification B P E oblique B P Ed oblique M P Ed, एक जागा. इन्फॉर्मेशन आहे, fluent in English communication with the finest teaching abilities and eligible relevant experienced shall get preference. Interested candidates to mail their resume at, हा ईमेल ॲड्रेस आहे, यावरती रिझ्यूम मेल करायचा आहे till thirteen July two thousand twenty four. कधीपर्यंत करायचं आहे? तेरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत रिझ्यूम मेल क करायचा आहे दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती. And invited for the walk in interview on Sunday fourteen July two thousand twenty four at ten thirty A M at school premises with all requisite testimonials. सर्व शैक्षणिक कागदपत्रासहित, प्रमाणपत्रासहित चौदा जुलै दोन हजार चोवीसला ठीक साडेदहा वाजता शाळेच्या प्रांगणात उपस्थित राहायचे आहेत. President, Shri Guru Ganesh education trust, Arni. Cell number दिला आहे nine four double two one six seven one four zero. जाहिरात क्रमांक पाच, ग्रामीण आरोग्य सेवा अँड शिक्षण संस्था, विद्यानिकेतन E M school, fourteen mile, Amravati road, Nagpur double four double zero two three. Requires trained teachers to teach primary, middle and high school classes through English medium. Serial number one, department primary, primary विभाग, सब्जेक्ट्स ऑल सब्जेक्ट, सर्वच विषयासाठी. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता twelfth plus D Ed or any graduate and B Ed, दोन्ही पण चालेल. प्रायमरी पदासाठी ट्वेल्थ प्लस डी एड किंवा graduation plus B Ed. Serial number two, department middle and high school, subject English, Marathi, Hindi, S S T, social studies, maths and science. Qualification आहे B A oblique M A B Ed, B S C oblique M S C B Ed. म्हणजेच या ठिकाणी इंग्लिश, मराठी, हिंदी, सोशल स्टडीज यासाठी बी ए किंवा M A B Ed, maths सायन्ससाठी B S C किंवा M S C B Ed ही शैक्षणिक पात्रता दिली आहे. सूचना, walk in interview eleventh and twelve July two thousand twenty four between twelve noon to three P M. मुलाखतीला हजर राहण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे अकरा आणि बारा जुलैला. वेळ दिला आहे बारा ते तीन वाजेपर्यंत. Candidate should bring handwritten application with photo. या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिली आहे त्यांनी की उमेदवाराने स्व स्वहस्ताक्षरात लिहिलेली अप्लिकेशन आणि फोटो घेऊन जायचा आहे. मोबाईल नंबर दिला आहे nine seven double six eight three one five double nine. Contact only for address. तुम्हाला जर ॲड्रेसबद्दल काही शंका असेल किंवा शंका असल्यास त्या संदर्भात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मोबाईलवर संपर्क साधू शकता. तर ही होती सविस्तर जाहिरात. जाहिरात क्रमांक सहा, Arts and Commerce Night College, Nagpur, grant aided, Chitnispura Mahal, Nagpur double four double zero three two. Walk in interview as approved by Joint Director, Nagpur. Vision wide letter number दिलेला आहे. दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस. Qualified candidates as per U G C norms for the post of Assistant Professor on C H B basis are invited to attend the walk-in interviews for the subjects given below. Candidates are requested to carry their original documents along with the set of self-attested Xerox copies. म्हणजे जे काही शैक्षणिक पात्रतेचे डॉक्युमेंट आहे त्याचा एक सेट झेरॉक्स कॉपी आणि ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहे. तसेच recent passport size two photographs and Aadhaar card, Aadhaar card आणि नुकतेच काढलेले दोन फोटोग्राफ पाहिजे आहे किंवा छायाचित्र पाहिजे आहे. सब्जेक्ट विषय दिले आहे. नंबर ऑफ पोस्ट इंग्लिश दोन जागा, मराठी दोन जागा, इकॉनॉमिक्स दोन जागा, पॉलिटिकल सायन्स दोन जागा, सोशिओलॉजी दोन जागा, हिस्ट्री दोन जागा, कॉमर्स एकूण सात जागा दिलेल्या आहे. इन्फॉर्मेशन, डेट ऑफ इंटरव्ह्यू सोळा जुलै दोन हजार चोवीस, reporting time two P M दोन वाजता, वेन्यू ठिकाण आहे Office of the Principal, Secretary Principal. जाहिरात क्रमांक सात, वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था, बाजीरावजी करंजेकर college of pharmacy, Sakoli, Nagzira road, Sakoli, district Bhandara, M S double four one eight zero two. संपर्क क्रमांक दोन दिलेले आहे, मोबाईल नंबर आणि हा email address. Wanted faculty position at B Pharm and D Pharm. B Pharm आणि डी फार्मला टीचिंग करण्यासाठी फॅकल्टी पाहिजे आहे. Serial number one, post principal required, एक जागा, क्वालिफिकेशन आहे M Pharm P H D with experience. दोन नंबर, सिरियल नंबर दोन, post associate professor B Pharm required, एकूण चार जागा आहे. शैक्षणिक पात्रता M Pharm P H D with experience. त्यानंतर सिरियल नंबर तीन, post assistant professor B Pharm, एकूण तीन जागा आहेत, क्वालिफिकेशन एम फार्म. त्यानंतर आहे serial number four, post lecturer D Pharm, D फार्मसाठी lecturer पाहिजे आहे, रिक्वायर्ड एकूण तीन जागा, क्वालिफिकेशन एम फार्म. त्यानंतर इन्फॉर्मेशन आहे.
Experience and pay scale as per P C I and government norms. Application on plain paper giving complete biodata along with copies of certificates oblique testimonials should reach to college office or send email on or before ten days from publish of this advertisement. President, W B V S Nagpur. जाहिरात क्रमांक आठ. पाहिजेत चंफा charitable trust Amravati, register number दिला आहे ई नाईन फाईव्ह फोर, अमरावती द्वारा संचालित ई एस हायस्कूल रिद्धपूर येथे मानधन तत्वावर खालील जागा भरणे आहे. या ठिकाणी मानधन मिळेल, मानधन तत्वावर जागा भरणे आहे. क्रमांक एक, पदाचे नाव गणित शिक्षक. शैक्षणिक पात्रता M S C B Ed गणित किंवा M S C mathematics B Ed. पदसंख्या एक. क्रमांक दोन, पदाचे नाव लिपिक. शैक्षणिक पात्रता S S C typing Marathi English, एक जागा. त्यानंतर आहे अनु क्रमांक तीन, पदाचे नाव शिपाई. शैक्षणिक पात्रता चौथा वर्ग, पदसंख्या एक. सूचना: शैक्षणिक पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रविवारला सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीकरिता कार्यालय ई एस हायस्कूल रिद्धपूर येथे हजर राहावे. अध्यक्ष, चंफा चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती. मुख्याध्यापक, ई एस हायस्कूल रिद्धपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये एकूण आठ जाहिराती आपण पाहिल्या आहेत. या सर्वच जाहिराती दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.